महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील भोंगळ कारभारामुळे नांदेड शहरवासियावर पाणी संकट ओढवले आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती सध्या नांदेड शहरात निर्माण झाली आहे. विष्णुपुरी धरणातून नांदेड शहराला पाणीपुरवठा केला जातो, परंतु कोटतीर्थ येथील विद्युत पंपात तांत्रिक बिघाड झाल्यामुळे नांदेडकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. ही पाणी टंचाई निर्माण करण्यासाठी महापालिकेचा पाणीपुरवठा विभाग जबाबदार असल्याचे बोलले जात आहे. मागील 8 दिवसापासून नांदेड शहरातील अनेक भागात पाणी पुरवठा होत नाहीये, त्यामुळे नांदेडकरांना आता टँकरने पाणी पुरवठा करण्यात येतोय. परंतु टँकरने करण्यात येणारा पाणी पुरवठा हा मर्यादित असल्याने नागरिकांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे.
हमारे यहाँ 8-10 दिन से पानी नहीं है गोकुल नगर में। बहुत समस्या हो रही पानी की, इधर उधर भटकना पड़ रहा पानी के लिए। और नगर पालिका वाले कुछ यहाँ पर पानी की व्यवस्था नहीं कर रहे, कुछ भी नहीं। आज हमारे यहाँ गोकुल नगर में टैंकर आया और भरपूर पानी हमें मिला है यहाँ पर, लेकिन यहाँ से बकेट घर पे लेके जाना बोले तो मुश्किल हो रहा हमें पानी। नल 8 दिन हो गए पानी नहीं आ रहा।
वो हम ससुराल में गए थे 3 दिन पहले.
बहुत समस्या है यहाँ पर।
तिलक बालाजी यादव, गोकुळनगर भागातली समस्या आहे टँकरची. सगळे लोक त्रस्त आहे. घरी पाणी धुण्यासाठी, कपडे धुण्यासाठी, बर्तन धुण्यासाठी, काय पिण्यासाठी पाणी नाही. सगळं महानगरपालिकेचा भोंगळा कारभार झालेला आहे. या भोंगळ्या कारभाराला बंद करा आणि पाणीचा टँकर आणि पाठपुरावा करून पाठवा या नगरामध्ये आणि वार्डामध्ये पाठवा. इथं सेवा करत आहे गौरव कोडगिरे.
8 दिवस झाले, गेल्या रविवारपासून पाण्याचा त्रास या गोकुळनगरवासियांना होत आहे आणि या समस्येकडे कोणीही लक्ष देत नाही. इथले स्थानिक नगरसेवक असो, आमदार असो, ते कसल्याही प्रकारचे या पाण्याच्या समस्येकडे लक्ष देत नाही आणि आज पियाला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही आणि स्त्रियांना तर भांडे धुवायला सुद्धा पाणी नाही, कपडे धुवायला सुद्धा पाणी नाही. या पाण्याच्या अडचणीमुळे कामधंदे सोडून, जे रेग्युलरचे कामधंदे आहेत ते सोडून इथं भनभन फिरावं लागत आहे आणि अतिशय लहान लेकरापासून ते मोठ्या नागरिकापर्यंत अतिशय खूप त्रास होत आहे. ही अतिशय नांदेडच्या महानगरपालिकेची समस्या आज सर्वश्रुत आपल्याला दिसून येत आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना अतिशय त्रास होत आहे. आणि आमचं भाग्य समजा येथील गौरव यादव कोटगिरे यांनी आमच्या या समस्या जाणून इथं सर्वांना पाणी उपलब्ध करून देण्यासाठी टँकरची सोय केलेली आहे. त्याबद्दल गोकुळवासियांच्या तर्फे आम्ही त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
स्पर्श जाणावा अशी ही आभूषणे ही भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा Nanded.
Sudhakar Gopinath.